तर नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर आज काल लग्न झालं, आज आहे सत्यनारायणाची महापूजा. तर सकाळ झाली आहे आणि तुम्ही बघू शकता इकडे यांच्या गावचा व्ह्यू. खोर्निंको डॅम आहे, तुम्हाला माहीत असेल तर इकडे. आणि हे पूर्ण व्ह्यू आहे इकडचं. तर मी आणि स्नेहा इकडे कपडे धुवायला आलो. तर तुम्हाला मी आता दाखवेनच आम्ही कसे काय करतोय. खूप छान आहे यांच्या इकडे पण. आणि आता आम्ही तिकडे कपडे धुतोय आणि आहे आज पूजा. तर आज मी पूजेचा पण ब्लॉग म्हणजे टाकायचंच ठरवलं होतं की आज पूजा वगैरे पण दाखवेन तुम्हाला. तर पूजा आहे वाटतं 10च्या नंतर. तर आम्ही आता सकाळी आलो इकडे कपडे धुण्यासाठी. तर मी तुम्हाला दाखवते, स्नेहा इकडे कपडे धुवायला आले.
कपडे नाही देखील माहिती आहे ना.
मासे किती क्लिअर दिसतात त्याच्यामध्ये. खाऊ शकतो ना हे मासे? हे मळीचे बोलता की कसले बोलता? आम्ही पण मळीचेच बोलतो, मळीचे मासे. किती बकऱ्या आहेत.
मी ती आले करवली. करवली घेऊन आले.
किती आहेत बकऱ्या. ए, श, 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 श. स्नेहा दिसते का? तर इकडे आमचे नवरदेव रेडी आहेत पूजेसाठी. आणि इकडे प्रेरणा पण रेडी झाली आहे पूजेसाठी. इकडे सगळी तयारी चालू आहे. तुम्ही बघू शकता इकडे व्ह्यू. कपडे सुकत पण घालणारे दिसतात.
घ्या आणि हात जोडा. नमस्कारो मी कार्यं मे सिद्धि मायासु प्रसन्न तोई दारी विज्ञानी नाशायन्तु सर्वा सर्वाणि सुरनायकम्. ॐ भूर्भुवस्वः महागणपते नमः. प्रार्थना समर्पयामि. अनन्य कृत्यं पूजनं महागणपती प्रियता असे म्हणून पाणी सोडायचं, असं उदक याच्यामध्ये सोडायचं. ओम भूर्भुवस्वः महागणपती नमः. प्रार्थना समर्पयामि. अनन्य प्रसन्न पूजनं महागणपती प्रीतता
मैं हूँ जियान.
सुरनायकम.
ओम भूर्भुवस्सुः महागणपती नमः प्रार्थना समर्पयामि.
संकेत आमचा
महागणपती प्रियता नमः.
सॉरी, सौरभ आमचा आता सगळ्यांना चाय नाश्ता वाटतोय.
उजव्या हातात पाणी. हां, तू तिला फिरव, तिच्या हातात दे, तिला फिरव, आपल्या मस्तकात फिरव.
ए जियान. तर मंडळी, इकडे आता जेवणाची तयारी चालू आहे, तुम्ही बघू शकता. आणि इकडे या सगळ्या बायका काय करताय? पीठ मळताय ना? नाही नाही, बरोबर आहेत सगळे, यूट्यूबला दिसणार तुम्ही आता. तर इकडे सगळेजण हे पीठ मळतात सगळ्यांना आणि इकडे पण जेवणाची तयारी चालू आहे. हे सगळं जेवणासाठी.
आपल्या बाजूला, उजव्या बाजूला मग शंकर ठेवायची, शंकर ठेवली आपण देवाला द्यायचं. इथे फक्त अक्षता सोडा. आणि खाली पाणी, एक पळीभर पाणी सोडा. ठेवलेल्या शंका सारखा हातात घेऊन स्नान करा, फक्त पाणी सोडा तांबडा. आणि वरती तिथेच घंटेच्या बाजूला हळद कुंकू व्हायचं आणि
इकडे आता देवाचा प्रसाद काढतायत बाकी. आणि नैवेद्य आहे ना?
पूजन केले सत्यनारायणा.
इथे आता जेवणाला सुरुवात झाली आहे. हे संकेत आणि प्रेरणा दोघं वाढत आहेत.
बोला बोला, तुम्ही बोला ना, तुम्ही बोला, तुम्ही बोला. नाही नाही सांगू, एकच बोला बस. आसाही तुझी फार लागली, आसाही तुझी फार लागली, दे दयानी दे बुद्धी चांगली, दे दयानी दे बुद्धी चांगली, देऊ तू नको दृष्ट वासना, देऊ तू नको दुष्ट वासना, तुझ्यावरी आमुच्या मना, तुझ्यावरी आमुच्या मना. बोला सीताकांत स्मरणम जय जय राम.
आता इकडे मानपान चालू आहे. वाकून वाकून प्रेरणा खूप दमली आहे. घ्या.
लय पैसा कमवला त्याच्या ह्याच्यात.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.
आता तू उभे हे बघा, आमच्या घरातलं ते मोठ्यांचं आहे ना, त्यांचं एक पाकिट आहे.
प्रेरणा.
आणि आमचं एक.
प्रेरणा संकेत पांचाळ.
उठ.
माझा पण.
पिंट्या लहान होता तेव्हा सुरेखा ताईकडे जायचा नाही?
पिंट्या आता मोठा झालाय.
येत नाही.
बायको नाही वाटत.
कायमच असायचा बाबू, कायम.
तर मंडळी, आता मी मुंबईला जायला निघते, तर इथे भजनाचा कार्यक्रम आहे, तर मी तोही तुम्हाला थोडंफार दाखवते त्यांच्याकडे भजन वगैरे कसं काय होतं आणि काय होतं. चला माझ्या मागे. हे नको देऊ. पाया पडा. काय नाही. ए, पडा पडा. काय नाही चालतं.